Rashtrawadi Congress पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी नायगाव धर्माबाद पूरग्रस्त भागांची केली पाहणी. शेतकऱ्यांचा खरीप हंगाम हातचा गेला, होटाळकरांनी साधला शेतकऱ्यांशी संवाद. पूरग्रस्तांच्या मदतीला आमदार राजेश पवार फिरकलेच नसल्याने शेतकऱ्यात नाराजीचा सूर. नायगाव तालुका प्रतिनिधी निळकंठ पाटील जाधव. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचा खरीप हंगाम हातचा गेला असल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. नायगाव धर्माबाद तालुक्यातील जाफलापूर, बेलोर खुर्द, चिंचोली, अल्लोर, शिक्षज, खोड, बामणी, मनोर, संगम, विळेगाव थडी, रामपूर, रामेश्वर, रत्नाळी येथील शेतकऱ्यांचे शेती पिके पाण्याखाली गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. मात्र लोकप्रतिनिधी आमदार राजेश पवार हे पूरग्रस्त भागात फिरकलेच नाहीत, त्यांना शेतकऱ्यांचे जनतेचे कुठलेच सोयरसुतक नाही असे म्हणत आमदार राजेश पवार यांच्याबद्दल शेतकऱ्यात नाराजीचा सूर निघत आहे. लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी नायगाव धर्माबाद पूर परिस्थिती आपत्तीग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. लोकप्रतिनिधी आमदार राजेश पवार हे पूरग्रस्त भागात फिरकलेच नाहीत, त्यांना शेतकऱ्यांचे जनतेचे कुठलेच सोयरसुतक नाही असे म्हणत आमदार राजेश पवार यांच्याबद्दल शेतकऱ्यात नाराजीचा सूर निघत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आर्थिक मदतीसाठी शासनाकडे याबाबत पाठपुरावा करून जास्तीत जास्त आर्थिक मदत कशी देता येईल यासाठीचे माझे प्रयत्न असतील असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेत आर्थिक मदतीसाठीचे आश्वासन दिले. शेतकरी गोरगरीब जनतेबद्दल मनात कळवळा ठेवून नायगाव तालुकाच नव्हे तर बाकी इतर तालुक्यातही शिवराज पाटील होटाळकरांनी अतिवृष्टी भागाची पाहणी करून तेथील शेतकरी गावकऱ्यांच्या सांत्वनासाठी धावून गेले. शेतकरी गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते शिवराज पाटील होटाळकर यांनी पूरग्रस्त भागातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन आर्थिक मदतीसाठी विशेष पॅकेज मिळावे याकरिता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथराव शिंदे यांच्या संपर्कात असल्याचे आमचे नायगाव तालुका प्रतिनिधी निळकंठ पाटील जाधव यांनी सांगितले आहे. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील कदम सोमठाणकर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील वडजे, नायगाव विधानसभा अध्यक्ष शिवराज पाटील गाडीवान, तालुका अध्यक्ष दीपक पाटील चोहाळेकर, धर्माबादचे कार्याध्यक्ष नारायण पाटील पवार, धर्माबाद तालुका सरचिटणीस सतीश पाटील शिंदे, किरण पाटील बेंद्रे, बालाजी पाटील आलूरकर, विशंभर स्वामी मांजरमकर, नरेश रेड्डी, ललेशू मंगनाळीकर, विजय स्वामी, श्रीपद पाटील शिंदे मांजरमकर, प्रदीप पाटील पवळे मा मारवाळीकर, माधव पाटील उपासे, सटोजी मामा मोदलवाड, श्रीकांत पाटील शिंदे मांजरमकर, श्रीराम पवार होटाळकर, आनंदराव पाटील शिंदे अंतरगावकर, किशनराव पाटील जगदंबे कारेगावकर, गोपीनाथ पाटील जगदंबे कारेगावकर आदी जणांची उपस्थिती होती.
हो, इमारती करता
तीस
रेट वाढून घेऊन तर काय करावं आता?
अपने किचन सेट.
नाही, तीस सप्टेंबर या
काही शासन पण सात बारा वाजता हा.
त्याच्यामध्ये माझं असं मत आहे, जे पंचनामे तलाठी कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक करते ते त्यांना करावं.
आयोजक नाही राजे हा.
हो, पण पंचनामे किती पाचशे तर बुकिंग केले तर.
चलो देने लेने इस पे करेंगे वो तो और डबल मार पड़ी हम.
हाँ हाँ,
चने पे हमारा उधर निर्वाह होने वाला नहीं. क्या है, एकड़ को सात आठ कुंटल चना निकलेगा क्या, पांच हजार से बिकेगा क्या, किस क्या खाएंगे, क्या बच्चे पालेंगे, कुछ समझ के बाहर है. अभी तो लोग ऐसे हालत में है, बहुत बुरा हाल है.
नहीं, हाल बुरा बुरा हाल, सब सब तरह ऐसे हाल.
धर्माबाद जाके देखो पूरी शुक शुकड़ है. हमारे का पास का का के पास पैसा रहा तो मार्केट में पैसा आएगा ना.
साहब वो कैसा है, बैक वाटर के पानी वो तेलंगाना के लोग आके उन खंबे काट के चले गए, उन उतना पानी कभी भी खड़ो कर सकते कहते.
हाँ.
इसमें महाराष्ट्र सरकार तेलंगाना का क्या है कि उसका रूल्स उसके हिसाब से फिर चाहे उन्हों दो कि इन्हों दो, मगर उतना मुआवजा यहाँ पे एक फसल का सरकार को शेतकरी को देना पड़ेगा.
अब ये चौहान साहब की मेहरबानी से वहां सो है सर, उन्होंने कहीं को हम उनको कैसा बोल सकते?
दूसरा मामला है, थोड़ा कुछ होगा समझो कि हमारा रास्ता बंद हो जा रहा है जाने के वास्ते. अब तुम्हारा स्कूल को जाना है तो हम चार पांच किलोमीटर दूर से जा रहा, वो भी बात रखो, एक रोड का मसला है वो शंकर पहाड़ के थो, थोड़ी थोड़ा अगर थोड़ा पानी आके रास्ता बंद हो जा रहा.
तिथं पूल आहे, पुलावर पाणी सरकार चार दिवस पाणी.
अब तुम्हारे बच्चे स्कूल को जा रहे समझो तो पाँच दस किलोमीटर दूर से जा रहे, बीस किलोमीटर दूर से एक ऐसा बीच में से एक रास्ता है, वो गंगानाथ साहब के ज़माने में इन्होंने सरपंच थे, जब का ठहराव हमारे पिताजी के पास आज भी है वो. अगर वो रोड अगर हो जाएंगी समझो तो हम धर्माबाद को जाने खरीफ होगा, आठ दस दिन हम बाहर निकलने नहीं आए गाँव के बच्चों को, उसकी भी मांगनी रखो उनको बोल के और बोले सो जो भी आप शेतकरी बोलने के बाद अब सब मसला है. अब गई साल हमारा बीमा का आया, सत्ताधारी पार्टी रहने के बाद हमारे नांदेड़ जिले में कई करोड़ रुपए मंजूर होने के बाद भी शेतकरी को रुपये पैसे नहीं चाह रहे साहब. वो उसका क्या रूल्स है, चाहे फडणवीस हो, चाहे अजित पवार हो, चाहे शिंदे साहब हो, चाहे अशोक राव साहब, कौन भी हो, अपने जिले के ऊपर थोड़ा भी ध्यान ही नहीं है किसका भी साहब. तो गए हमारे गाँव में खाली बारह आदमी को बीमा आया साहब. हालांकि तीन अगस्त से एक अगस्त से लेके तीन अगस्त।
मज कोणी वाकडं करून घेईना, जमलं तर जमलं असं होय, नसलं तर कोणी यायचं नाही. तक्रार केला, तक्रार करा म्हणते, क्वालिटी नाही तर तक्रार करावं अधिकाऱ्यापुढे, अधिकारी त्यांच्या बैठकीला, काय करावं, नाईलाज आहे. एवढी एकाधिकारशाही मी आजपर्यंत बघितलो नाही. मला साठ वर्ष चालू आहेत.
मग मी एवढं म्हणणार की असा आमदार तर कधीच जन्मात बघितलं नाही आपण.
चूक आपलीच झाली, आपण
झाली झाली नाही, कबूल आहे ती गोष्ट का नाही नाही पक्षाचं तसं होतं सिच्युएशन म्हणून आपण ते केलं. मतदार विचार करून काम केलं.
बहिष्कार घातले होते पाटीलांनी.
मतदार पक्षाला बैमान नाही, पक्ष बैमान होणार या राजेश पवारच्या माध्यमातून.
हा. ते आलेत म्हणून आम्ही मतदान केलं, नाही तर एक बी मतदान करणार नव्हतं.
करत नव्हत्या पाटील.
आम्ही येऊन विनंती केली की आता चिखलीकर साहेब आहेत यावेळेस.
हा, विनंती केली चिखलीकर साहेब आहेत, आपण तुम्ही ऐका, आपण जे समस्या असेल मग.
काही अशोक पाटील आहेत की?
हो, मग.
मला सांगा, सांगणाऱ्याच ऐकावं लागेल ना. आज तालुका पातळीवर तुम्ही आहात, आता तुम्हालाच कोणी बोलणार झाले, आमचं तर कुठं आलं? किस गली में क्या गलबला, आम्हाला कोणी विचारणार आहे काय?
राजेश पवारला बी अशोक पाटील झाले.
माझ्या सगळ्या गावातल्या एका कार्यकर्ता जर एखादा पुतळा जाळा आणि माझ्याकडे या, नंतर तुमचं काम करतो, ही भाषा त्यांची.
संपायला आले.
तर तुम्हाला काय जाळ्याकरताच केलंय काय म्हणलं? आमचं म्हणणं आहे म्हणजे काय करा तरी पण आम्ही या पाटलाचं त्यांचं सगळ्याचं तोंड बघून आम्हाला मतदान करावं लागले पाटील तुमच्यामुळं, कळालं का?
कसली सहानुभूती आहे लोकांबद्दल त्याची. काय म्हणजे
म्हणून तर आले ते बिचारे.
नाही, आले.
आमच्याकडे बघून.
नाही, नाही, आलेत हो, पण आजही आमची काय परिस्थिती सुधारली ते बघा ना पहिलं. आलेत म्हणजे काय?
नाही, नेटवर्क
आम्ही तुमची विनंती करू.
अहो, जनावरांना पाटील एक एक पेंडीभर चारा नाही आता.
पण आमचं काय?
काम.
ढग शेतातले धावून गेले, पूर्ण बुडून गेले. आता तुम्हाला सांगा, सोयाबीन कापून आणून टाकलाले, पोट फुगलाले, एवढी वाईट परिस्थिती आहे.
इथं होते हो दोन भारी आणून ठेवलो तुम्ही आता. काय आलतं? दाखलं होतं.
बघत जेवणारे आम्ही सकाळपासून सगळे आता आपले वावर तेच होतं.
नाही, नाही, दोन भारी आणून पंधरा पंधरा वीस गावं झाली.
आपण हाच त्या याला.
म्हणजे हिरवा आहे खाली का आहे बघा त्याच्यासाठी.
सरपंच साहेब.